रेणुका यात्रा संपन्न. कोगनोळी येथील हणबरवाडी रोडवरील रेणुका मंदिरात माघ पौर्णिमा यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिवर्षी येथील शेकडो भाविक माघ पौर्णिमा यात्रेला सौंदत्ती यल्लमा डोंगरावर जातात. ही यात्रा परत आल्यानंतर त्याच दिवशी गावातील मंदिरात यात्रा भरते. सकाळी सात वाजता मान्यवरांच्या उपस्थित देवीला अभिषेक व विधिवत पूजा केली. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत देवीची आरती झाली. मंदिर परिसरात भाजी भाकरीचा नैवेद्य देण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. मंदिर परिसरात खेळणी, पाळणे, मेवा, मिठाई, नारळ, साखर, कापूर, भेळ, आईस्क्रीम यासह अन्य दुकाने थाटण्यात आली होती. यात्रा पार पाडण्यासाठी बाळासो रावळ, भाऊसाहेब पाटील, बाबासो निकम, अमोल पोवाडे, प्रशांत पोवाडे, शिवाजी नाईक, नरसू पाटील, शीतल खोत, रावसाहेब पाटील, विश्वास पाटील, राजगोंडा पाटील, योगेश चौगुले यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.